अमोल दादा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अमोल दादा नमस्कार. पहिला ताज मिळवला का अमोल दादा? पहिला ताज मिळाला आज तुम्हाला. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे भाऊ. नमस्कार. नका टाकू आले. शैलाताई नमस्कार. नमस्कार अमोल दादा. लाईक डन, thank you भाऊ. अमोल दादा नमस्कार. छोटी ताई नमस्कार म्हणतात अमोल दादा. भाऊ नमस्कार म्हणतात अमोल दादा. छोटी ताई नमस्कार. नमस्कार. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह लाईक करा. अमोल भाऊ नमस्कार म्हणत आहेत भाऊ. भाऊ नमस्कार म्हणतात अमोल दादा. अमोल भाऊ आता ज्येष्ठ चहा घेतला आहे. अमोल भाऊ तुम्ही घेतला का चहा? चहा पित नाही तुम्ही, मग काय केलं? खाल्लं का काही? अमोल भाऊ काही खाल्लं का? लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. पहिलं लाईक मी केलंय हो. आज अमोल दादाला पहिला तास मिळाला बरं. मी चहा पित नाही हो का अमोल भाऊ? आज मी खूप बिझी होतो, मी बाहेर गेलो होतो, त्यामुळे कॉल करण्यात आला नाही. सॉरी सॉरी भाऊ म्हणत आहे. Thank you, like done, thank you Machhindra दादा, लाईक डन, thank you. दाजी साहेब नमस्कार हो म्हणतात. मुंडे भाऊ नमस्कार. मच्छिंद्र भाऊ नमस्कार म्हणतात अमोल दादा. अमोल भाऊ नमस्कार म्हणतात. आणि प्रणव अमोल भाऊ नमस्कार म्हणतात मच्छिंद्र दादा.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला.